चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जून महिन्यातील संपूर्ण महत्त्वाचे दिवस पाहणार आहोत. तर मित्र हो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम एक जूनला जागतिक दूध दिवस साजरा करण्यात आला. मित्रांनो, तुम्हाला माहिती असायला हवं की जगामध्ये सर्वात मोठा दूध उत्पादक देश हा आपला देश भारत आहे आणि भारतामध्ये उत्तर प्रदेश हे राज्य सर्वात मोठं दूध उत्पादक राज्य आहे. त्यानंतर दोन जूनला तेलंगणा राज्य निर्मिती दिवस साजरा करण्यात आला. मित्रांनो, दोन जून दोन हजार चौदाला तेलंगणा हे राज्य अस्तित्वात आले. त्यामुळे दोन जूनला दरवर्षी तेलंगणा राज्य निर्मिती दिवस साजरा करण्यात येतो. त्यानंतर तीन जूनला जागतिक सायकल दिवस साजरा करण्यात आला. पाच जूनला जागतिक पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. मित्रांनो, यावेळेस जागतिक पर्यावरण दिवसाची थीम बीट प्लास्टिक पोल्युशन ही होती. त्यानंतर सात जूनला जागतिक अन्न सुरक्षा दिवस साजरा करण्यात आला. आठ जूनला जागतिक महासागर दिवस आणि जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस साजरा करण्यात आला. नऊ जूनला बिरसा मुंडा स्मृती दिवस असतो. दहा जूनला दृष्टीदान दिवस साजरा करण्यात आला. बारा जूनला बालमजुरी विरुद्ध दिवस साजरा करण्यात आला. चौदा जूनला जागतिक रक्तदाता दिवस साजरा करण्यात आला. पंधरा जूनला जागतिक पवन दिवस साजरा करण्यात आला. वीस जूनला जागतिक शरणार्थी दिवस साजरा करण्यात आला. एकवीस जूनला जागतिक संगीत दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळेस आंतरराष्ट्रीय योग दिवसची थीम होती Yoga for one earth one health. त्यानंतर तेवीस जूनला जागतिक ऑलिम्पिक दिवस, आंतरराष्ट्रीय विधवा दिवस आणि संयुक्त राष्ट्र लोकसेवा दिवस साजरा करण्यात आला.
त्यानंतर सव्वीस जूनला अंमली पदार्थांचे सेवन आणि अवैध तस्करीविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस साजरा करण्यात आला. एकोणतीस जूनला राष्ट्रीय सांख्यिकी दिवस साजरा करण्यात आला. तीस जूनला आंतरराष्ट्रीय लघुग्रह दिवस साजरा करण्यात आला. मित्र हो, हे तर होते जून महिन्यातील संपूर्ण महत्त्वाचे दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.